नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण काठपदर साडीचा one piece dress शिलाई करणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन मीटर अस्तर घेतलेला आहे व साडेपाच मीटर म्हणजे सहावारी साडी घेतलेली आहे. ड्रेसची मापे पाहूया. खांद्यापासून पायापर्यंतची उंची आहे पन्नास इंच, छातीघेर आहे चौतीस इंच आणि कंबरघेर आहे अठ्ठावीस इंच. टॉप पार्टसाठी अस्तर कट करून घेऊया. टॉप पार्ट आपण पंधरा इंचाचा तयार बनवणार आहोत, त्यासाठी इथे सोळा इंच टॉप पार्टची उंची घेतलेली आहे. शोल्डर घेतलेला आहे सहा इंच, मोंढा घेतलेला आहे सहा इंच. मोंढ्याच्या खुणेवरती छातीघेर घेतलेला आहे दहा इंच, कंबरघेर घेतलेला आहे नऊ इंचावर. कंबरघेरकडून एक इंचावर खून करून असा गोल आकार दिलेला आहे. मोंढ्यासाठी दीड इंचावर खून करून गोल आकार आखून घेतलेला आहे. अडीच इंचावर गळा रुंदी घेऊन गळा लांबी घेतलेली आहे सहा इंच. मागचा आणि पुढचा दोन्ही गळे आपण सहा इंचावरती कट करून घेतलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे आपण असे टॉप पार्टचे अस्तर कट करून ठेवलेले आहेत. आता आपण साडी कट करणार आहोत. हा साडीचा पदर आहे. सर्वात प्रथम आपण पदर कट करून घेतलेला आहे. ड्रेसची पूर्ण उंची पन्नास इंच आहे. टॉप पार्ट आपण पंधरा इंचाचा बनवणार आहोत, तर इथे पस्तीस इंच उंचीचा आपला खालचा घेर येणार आहे. एक इंच वाढून छत्तीस इंचावरती अशी खूण केलेली आहे. खूण केलेल्या या रेषेवरती आपण पूर्ण साडी कट करणार आहोत. खालच्या घेरसाठी आपण इथे उंचीनुसार पूर्ण साडी कट केलेली आहे. अशा पद्धतीने आपण खालच्या घेरसाठी साडी कट केलेली आहे. आता आपण प्लेट बनवणार आहोत. प्लेट बनवण्यासाठी आपण इथे सुरुवातीला तीन इंचावरती खूण केलेली आहे. सुरुवातीला आपण तीन इंचावर खूण केलेली आहे, त्यानंतर चार इंचावरती खूण केलेली आहे. चार इंचानंतर आपण एक इंचावरती खूण केलेली आहे. एक इंचानंतर पुन्हा आपण चार इंचावरती प्लेटसाठी खूण करणार आहोत. त्यानंतर एक इंच गॅप सोडलेला आहे. चार इंचाची इथे प्लेट घेतलेली आहे, पाहू शकता.
चार इंचाच्या प्लेटनंतर आपण एक इंचाचा गॅप सोडलेला आहे. पुन्हा एक इंचाच्या खुणेपासून चार इंचाची प्लेट घेणार आहोत. चार इंचाच्या प्लेटनंतर तिथे पिन लावून आपण एक इंच मध्ये गॅप सोडलेला आहे. एक इंच गॅप सोडून पुन्हा आपण चार इंचाची प्लेट घेतलेली आहे. अशाच पद्धतीने पूर्ण आपला घेर आपण असा बनवणार आहोत. चार इंचाच्या प्लेट बनवून आपण असा घेर बनवणार आहोत. पुढे पाहू शकता एक इंचाचा गॅप ठेवून पुन्हा चार इंचाची प्लेट ठेवलेली आहे. प्रत्येक प्लेटमध्ये एक इंचाचा अंतर घेऊन चार इंचाची प्लेट बनवलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण राऊंड आपण इथे असा साडीचा घेर बनवलेला आहे. प्रत्येक प्लेटवरती आपण पिन लावून व्यवस्थित अशा प्लेट बनवलेल्या आहेत. इथे आपण बत्तीस इंचाचा हा घेर बनवून घेतलेला आहे. त्यानंतर शिल्लक साडी आहे. पुढे जी शिल्लक साडी आहे तिथे आपण टॉप पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. तर अस्तरचे पॅटर्न असे साडीवरती ठेवलेले आहेत आपण आणि तिथून टॉप पार्टसाठी आपण साडी कट केलेली आहे. आता आपण खालच्या घेरसाठी अस्तर मोजून घेणार आहोत. तर साडीच्या घेरपेक्षा दीड ते दोन इंच आपल्याला कमी अस्तरची उंची ठेवायची आहे व दाखवल्याप्रमाणे कमरेचा जेवढा घेर असेल तेवढेच आपल्याला अस्तरच्या अस्तरच्या प्लेट घेऊन बत्तीस इंचाचा घेर बनवायचा आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा छोट्या छोट्या प्लेट घेऊन आपण अस्तरचा घेरही बनवलेला आहे. आता आपण खालचा घेर साईडला ठेवून टॉप पार्ट शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे हे मागचा आणि समोरचा पार्ट आहे. काठाची डिझाईन आलेला भाग आपण समोरच्या साईडने वापरणार आहोत. साडीच्या कपड्याचा मध्य काढून घेतलेला आहे. मध्यावरती अशी रेषा आखून अर्धा इंच दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंचाच्या आपण अशा खुणा करून दोन लाईन आखून घेतलेल्या आहेत. इथे गळ्याची लांबी आपण सहा इंच घेतलेली आहे, तर सात इंचावरती एक खूण केलेली आहे. त्यानंतर दोन इंचावरती एक खूण केलेली आहे. अशा पद्धतीने गळ्याची लांबी सोडून आपण खाली तीन जागेवरती समान अंतरावरती अशा तीन खुणा केलेल्या आहेत.
मध्यापासून एका साईडने आपण या तीन खुणा केलेल्या आहेत तिथे असे पोटली बटन लावणार आहोत. दोन दोन पोटली बटन लावून शिलाई केलेली आहे. मध्याच्या एका साईडच्या लाईनवरती आपण पोटली बटन लावलेले आहेत व दुसरी लाईन उचलून आपण पोटली बटनच्या लाईनवरती व्यवस्थित ठेवून सरळ शिलाई केलेली आहे. तर अतिशय सुंदर असे पोटली बटन दिसत आहेत. अगदी सिंपल आणि साधी डिझाईन आहे आणि खूप सुंदर दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपण अस्तर ठेवलेलं आहे, पाहू शकता. मध्यावर्ती अस्तरच्या मध्यावर्ती पोटली बटन येतील असे आपण पिन लावून व्यवस्थित ठेवलेले आहे. अस्तरचा पॅटर्न ठेवलेला आहे व गळ्याच्या साईडने आपण शिलाई करून घेणार आहोत. तसंच मागच्या पॅटर्नलाही आपण गळा शिलाई करणार आहोत. गळा शिलाई केल्यानंतर साडीचा कपडा असा कट करून घेतलेला आहे. छोटे छोटे कट देऊन हा गळा आतल्या साईडने आपण अस्तर दुमडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आतल्या साईडने अस्तर दुमडून हा आपला समोरचा पार्ट अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे. आता आपण दाब गळ्याला दाब शिलाई देणार आहोत. तसंच अस्तरच्या साईडने पूर्ण शिलाई करून हा पार्ट तयार करणार आहोत. त्याच पद्धतीने मागचा गळाही आपण कट करून छोटे छोटे गळ्याला कट देऊन अस्तर आतल्या साईडने पलटी केलेला आहे. या पॅटर्नच्याही चारी बाजूने म्हणजे सगळीकडून शिलाई करून आपण हा पार्ट तयार करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपले दोन्ही पार्ट असे तयार झालेले आहेत. आता दोन्ही पार्ट असे ठेवून शोल्डर आपण शिलाई करणार आहोत. तसंच शोल्डरच्या मध्यावरती कमरेचे टक्स घेणार आहोत. शोल्डरच्या मध्यावरती आपण इथे खुणा केलेल्या आहेत. तसंच दुसऱ्या साईडनेही आपण तशाच खुणा केलेल्या आहेत. टक्सची उंची चार इंचावरती घेतलेली आहे. दाखवल्याप्रमाणे दोन्ही पॅटर्नवरती आपण टक्स घेणार आहोत. तसंच माझी सांगण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करत चला, मैत्रिणीसोबत शेअर करा. गौरी गणपती येत आहेत तर गौराईला साडी कशी नेसायची याचे अतिशय सुंदर सुंदर व्हिडिओ आपले चॅनलवरती येणार आहेत. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दाखवल्याप्रमाणे शोल्डर शिलाई करताना आपण मोंढ्याकडून शिलाई करायला सुरुवात करायची आहे. गळ्याच्या साईडने कधीही मशीनचा धागा न तोडता आपल्याला पुन्हा आपल्याला मोंढ्याकडे शिलाई घ्यायची आहे. त्यामुळे गळ्याच्या साईडने आपली शिलाई अजिबात खोलत नाही. पाहू शकता किती फिनिशिंगमध्ये आणि सुंदर अशी आपली शोल्डरची शिलाई झालेली आहे. आता आपण बाही शिलाई करणार आहोत. बाहीसाठी इथे मी अशी बाही कट करून घेतलेली आहे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या बाही डिझाईन लावू शकता. दाखवल्याप्रमाणे इथे खालच्या साईडने आपण शिलाई करून घेतलेली आहे व अस्तरचा कपडा असा दुमडून इथे दाब शिलाई करणार आहोत. दाब शिलाई दिल्यानंतर अस्तरच्या सगळ्या साईडने आपण शिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन्ही बाही तयार केलेल्या आहेत. दाखवल्याप्रमाणे इथे बाहीचा असा मध्य घेऊन कट दिलेला आहे. तर शोल्डरच्या शिलाईवरती आपण बाहीचा मध्य ठेवून अशा पद्धतीने बाही शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अगदी छोटासा म्हणजेच दीड इंच जास्त कपडा घेऊन आपण इथे छोट्या छोट्या दोन चुने दिलेले आहेत, पाहू शकता. शोल्डरवरती छोटासा फुगा आपण बनवलेला आहे. दोन्ही साईडने दोन दोन छोट्या छोट्या प्लेट देऊन आपण इथे अशी बाही तयार केलेली आहे. तर अतिशय सुंदर अशी आपली बाही तयार झालेली आहे, पाहू शकता. समोरचा पॅटर्न पण खूप छान झालेला आहे. आता आपण एका साईडने शिलाई करणार आहोत फिटिंगची शिलाई. अर्धा इंचावरती फिटिंग शिलाई करणार आहोत एका साईडने. एका साईडने फिटिंगची शिलाई करून घेतलेली आहे, पाहू शकता. शिलाई केल्यानंतर आपला टॉप पार्ट असा तयार झालेला आहे. आता इथे पाहू शकता एका साईडने फिटिंग झालेली आहे. हा आपला समोरचा पार्ट आहे आणि हा मागचा आहे. आता आपण इथे खालचा घेर शिलाई करणार आहोत. तर अस्तरचा पॅटर्न ठेवलेला आहे, त्यावरती आपण साडीचा पॅटर्न ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपण साडीचा व अस्तरचा पॅटर्न आधी कमरेच्या साईडने शिलाई करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे दाखवल्याप्रमाणे अस्तरचा कपडा खालच्या साईडला ठेवून असा कमरेच्या साईडने शिलाई करणार आहोत. शिलाई करताना प्लेट व्यवस्थित पकडून कमरेच्या साईडने आपल्याला शिलाई करायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे असा आपला अस्तर व साडीचा कपडा शिलाई करून झालेला आहे. हा आपला खालचा घेर अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे.
आता आपण इथे टॉप पार्ट आणि खालचा घेर शिलाई करणार आहोत. त्यासाठी इथे पाहू शकता असा आपण टॉप पार्ट घेतलेला आहे व तो असा वरच्या साईडला ठेवून आपण शिलाई करणार आहोत. टॉप पार्ट आणि खालचा घेर असा आपण व्यवस्थित शिलाई करून घेतलेला आहे, पाहू शकता. तर दाखवल्याप्रमाणे असा आपला कमरेचा हा घेर शिलाई झालेला आहे. आता आपण एका साईडने आपली फिटिंग झालेली आहे व दुसऱ्या साईडने आपण साईड फिटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे बाहीकडून आपण शिलाई करणार आहोत. तर कमरेपर्यंत, कमरेच्या खाली तीन इंचावरती इथे पाहू शकता घेर आपण कसा शिलाई करणार आहोत. तीन इंचापर्यंत आपण अस्तरचे दोन पॅटर्न व साडीचे दोन पॅटर्न असे शिलाई करणार आहोत. त्यानंतर तीन इंचावरती आपण साडीचा कपडा, साडीचे दोन्ही पॅटर्न आतल्या साईडला सोडून अर्धा इंचावरती अस्तर कट केलेले आहेत. आता आपण तो भाग शिलाई कसा करायचा ते पाहणार आहोत. बाहीकडून आपण फिटिंगची शिलाई घेतलेली आहे. कंबर घेरच्या शिलाईपर्यंत आपण अशी शिलाई घेतलेली आहे. इथे तीन इंचावरती आपण अस्तरचे पॅटर्न कट केलेले आहेत, ते दोन्ही साईडने आपण असे दुमडून घेणार आहोत. म्हणजे तीन इंचापर्यंत आपण चारही पॅटर्न शिलाई केलेले आहेत व तीन इंचाच्या पुढे फक्त साडीचा कपडा शिलाई केलेला आहे. कमरेपासून खाली तीन इंचाच्या नंतर आपण साडीचा कपडा व अस्तरचा कपडा वेगळा वेगळा शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे आपण साडीचे दोन पदर असे शिलाई केलेले आहेत. त्यानंतर अस्तरचे दोन पदर आपण असे घेतलेले आहेत, पाहू शकता, व अस्तरही आतल्या साईडने शिलाई केलेला आहे. यामुळे जो आपला घेर असतो तो अगदी व्यवस्थित आणि खूप छान असा पडतो. त्यानंतर जर चारही आपण पदर सारखे शिलाई केले तर तो एका साईडने चोपल्या जातो खालचा घेर. तर आता फिटिंगची शिलाई केलेली आहे. फिटिंगची शिलाई तुम्ही तुमच्या मापानुसार करू शकता. आजचा हा काठपदर साडीचा ड्रेस शिलाई करण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा आणि हा ड्रेस कसा झाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.